वर वर नंबर प्लेट
पाहिजे का?
कसं उघडे नाही दिसत नाही.
कसं असतं चेक केलं बघू.
हाय हाय
आहे म्हणजे लय वेळचं पाहतोय आम्ही तेवढ्यासाठी.
तुम्ही येऊ नका. मी मुळाच रस्त्याला मध्ये बसेल.
त्यांनी पाहून घेतलं का?
दीपकला बोलवाय गेले,
पाहून घेतलं त्यांनी.
लहान
त्यांचा आवाजच नव्हता निघत. मी कधीच समोर जात नाही, तुला सांगते, अजिबात नाही बाई.
त्याच्या आतच आहे सचिन बरं का, त्याच्या आतच आहे ते प्लेट
हां, अरे हो, पण नंबर प्लेटचं निदान हे तर होईल ना.
प्लेटवरच आहे.
हा, प्लेटवरतीच आहे.
हात हातांना काढू, हातांना काढू.
नाही बाई, वावरात
अगं हम्म. हा, असं बसलं.
हा हा
हो मावशी, ताई, थोडा आवाज कमी करा हो.
हातांना काढू. आत गेला. तिकडं नका गेलं.
अगं थांब ना, मी करतो बरोबर, म्हणजे नाही काय.
बघ तुला काय क्वेश्चन
हम्म. एक काम करा, पुन्हा काठीनं टोचा द्या.
गज आणते का?
वडा माग
हे बघ इकडे आलं.
आला का?
हो मस्त दोन आलं खाली चाका करून आलं का? अगं इथं असं काय करते? हे बघ, हे बघ, दिसलं
काय करणार? मी शेपूट धरते तिकडून, तुम्ही तोंड धरा सचिन.
कोण निघलं इकडून?
इथून आले.
तोंड इकडून.
सोड.
जरा
हा येतो, हा येतो.
आलं तोंड, आलं तोंड बाहेर.
ते काय इकडून
आलं बाहेर, आलं बाहेर गेला.
सोडा सोडा,
थांबा, खाली होता.
थांब.
तुम्ही नका करू.
हे इथे आहे. थांबा थांबा,
तुमचं नाव सांगा बरं मला.
एक मिनिट.
अं, इथे आलो आपण जवळे कडलगमध्ये आणि सुशांत कडलग यांच्या वस्तीवरून आपल्याला थोड्या वेळापूर्वी कळवला होता की त्यांची इथे गाडी तुम्हाला दिसते की मारुती आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की मागच्या नंबर प्लेटमध्ये त्यांनी सांगितलं की घोणस गेला आहे आणि इथे तुम्हाला दिसतंय की एक छोट्या आकाराचा घोणस या ठिकाणी.
गरम असेल, गरम.
कदाचित रात्रीपासून हा घोणस या ठिकाणी असणार आहे, कारण ज्या पद्धतीने त्याच्या शेपटीकडे तुम्ही पाहताय तर त्यांनी काहीतरी भक्ष्य गिळलेले आणि रात्रीचाच या ठिकाणी तो घोणस तिथे बसला होता, पण दिवसा मात्र या ठिकाणी दिसला आहे तो आणि म्हणून लक्षामध्ये आलं की घोणस आहे, याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात आणि नंतर निसर्ग सोडून देऊ. पण साप मात्र कधी कधी अशा पद्धतीने बसू पण शकतात. समोर तुम्हाला दिसतंय मानेकडची बाजू वरती उचलते आणि हल्ला करण्याच्या बेतामध्ये हे साप असतात. त्याच्या अंगावरचे हेक्झागोनल मार्क्स, शंकरपाळ्यांचे आकार आपल्या या ठिकाणी स्पष्ट दिसत आहेत. नाकपुड्या मोठ्या आहेत आणि इथं रंग पाहिला तर वाळलेल्या पाताच्यासारखा आहे. रक्तावरती परिणाम करणारे ते विष असतं, त्याच्यामुळे अतिशय आपल्याला याच्यापासून खबरदारी घ्यावी लागते. आणि अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये कधी कधी गाड्यामध्ये मात्र अशा प्रकारचे साप बसू शकतात.
नंबर
म्हणजे साप कसे आणि कुठे बसू शकतील याचे हे उदाहरण आहे. म्हणजे फक्त बिळातच राहतील असं नाही आहे, तर झाडातही जातं, झाडावरती जातं, मात्र हा घोणस झाडावरती मात्र कधी जात नाही. मात्र गाडीमध्ये अशा पद्धतीने जर बसलं आणि लक्षात जर आलं नाही तर त्याला त्या ठिकाणी गाडी चालवणारे म्हणे किंवा मागे बसणारे त्यांच्या बाबतीमध्ये काहीतरी अपघात घडू शकतो. याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडू. इथे आपण एक नेहमीसारखे किट वापरले की ज्या किटचा वापर करून आपण असं आपण सुरक्षित ताब्यात घेणं सोपं जातं आणि निसर्ग सोडतानाही सोपं जातं, म्हणून या किटचा वापर करून त्या ठिकाणी आपण त्याला सुरक्षित घेतोय ताब्यामध्ये. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा ज्या पद्धतीने हाताळलं जातं त्या पद्धतीने सापाच्या जवळ जाऊन त्याला हात लावण्याचा प्रयत्न मात्र कोणी करायचा नाही. त्याला आपण सुरक्षितपणे घेतो ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतोय, व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
कशी गेले तशी बाय अंगात तशी
चाल आहे माझ्या शेजारी उभे आहेत जवळ वस्तीवरचे, जिथून आपला कॉल आला होता सुशम कडलग, आणि माझ्या समोर उभे होते, त्यांनीच कॉल केला होता की त्यांच्या गाडीमध्ये घोणस आहे, तर आपण इथं सुरक्षितपणे घेतल्या ताब्यामध्ये. पण पुन्हा एकदा सांगतो की पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे साप कधी कधी कुठेही बसू शकतात, अगदी घरामध्ये असतील, गाड्यांमध्ये असतील, कुठेही बसू शकतात. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण लाकडी वस्तू ओलांडताना किंवा गाडीमध्ये बसताना किंवा गाडी घालून काही काम करताना सगळ्यांनी काळजी घ्या, कारण पावसाळ्यामध्ये साप हे कुठे पण बसू शकतात आणि तो कोणत्याही जातीचा असू शकतो. याला आपण सुरक्षित घेतले ताब्यात, नंतर निसर्गामध्ये आपण त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. सुशम कडलग, जवळ कडलग यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला, जो घोणस गाडीमध्ये होता त्या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये त्या ठिकाणी सोडून देऊ.